हाय, नमस्कार, शुभ दुपार. आता उन्हातनं आले बघा, कोल्हापूरला गेलते, जरा काम होतं. तर तुम्हाला एक किस्सा सांगायचा होता म्हणून हा व्हिडिओ करत आहे मी. काय झालं, मी गेले होते माझ्या कामासाठी, माझं काम होते, त्या कामासाठी गेले होते. तर काय झालं, मी रोडला आले. रोडला आले तर तिथं ना एक बाई बॅगा विकत होती. बॅगा विकत होते तर ना मला उन्हात ती बॅगा विकत होती तर मला बघून जरा बेकार वाटलं. मला म्हणली, मला राशन घ्यायलासुद्धा पैसे नाहीत आणि मी दोन मुलं घरी ठेवले आहेत आणि खरं खरोखर उन्हामध्ये अशी हिंडत फिरत होती. मला लई बेकार वाटलं, लई म्हणजे लई बेकार वाटलं. आता आपण काय सगळ्यांनाच मदत करू शकत नाही, पण जाऊ द्या, काय थोडीफार समजा मदत नाही, पण मी तिच्याकडनं विकत घेतलं, मी काय तिला मदत नाही केली, म्हणजे तिच्यासाठी ती मदतच आहे. पण मग काय केलं, ती पिशव्या विकत होती. मग ना मी तिच्याकडनं एक पिशवी घेतली. तिने मला किंमत सांगितली होती किती, 130 का काय तरी अशी किंमत सांगितली होती. मला म्हणली 100 रुपयाला देतो म्हणले. मग ती 100 रुपयाला बघा ही मी बॅग घेतली. मग माझ्या पर्समध्ये कपडे होते ना, साडी होती माझी, मग त्या भरली ह्या पिशवीमध्ये साडी. आता ह्याच्यात वज्ज आहे, असू दे म्हणलं, जाऊ दे तिकडं, बिचारीचं राशनला जायचं समजा असेल काय किंमत त्या बॅगची, असू दे तिकडं, जाऊ द्या केवढी तर किंमत. तिला काय तिला फायदा झाल्याशिवाय तिने मला ती बॅग दिली नसते. आणि मग ती बॅग घेतली आणि असं त्या बॅगच्या नादामध्ये माझी बस पण चुकली. परत मला अर्धा पाऊण तास स्टॉपला थांबावं लागलं. काय सांगू तुम्हाला, मग तिथं स्टॉपला थांबले, पाणी पण नव्हतं माझ्याजवळ. तर बघा, आपण दुसऱ्यांना मदत करतो पण आपल्याला कोण म्हणतं का हो पाणी घ्या म्हणून? माझ्याकडं मी पाण्याची बाटली घेऊ शकते की दुकानामध्ये पाण्याची बाटली घेऊ शकते, पण आपण अशा वेळेला म्हणजे आपल्याला कोणी आपल्याकडं बघून आपल्याला कोणी पाणीसुद्धा घ्या म्हणणार नाही, अशी म्हणजे असतं. एक सांगायचा उद्देश म्हणजे आपण जर कोणाला मदत केली तर आपल्याला मदत म्हणजे समजून घ्या तुम्हाला काय म्हणायचं आहे ते मला. मग थांबले बघा तिथं अर्धा पाऊण तास एका स्टॉपला थांबले, त्या स्टॉपवरनं दुसऱ्या स्टॉपला आले, तिथं थोडा वेळ थांबले आणि मग आत्ताच बघा घरी आले, पाणी पिले, तोंड जरा धुतलं, जरा गार पाण्याने जरा बरं वाटलं. आणि आज लग्न आहे तर सगळी गेल्यात लग्नाला, बसले आता बघा इथं. मी व्हिडिओ करणार नव्हते पण म्हणलं करावा म्हणून केला व्हिडिओ.
तर बघा, कोणी पण आपलं असं भेटलं, कोण म्हणजे विकत असलं तर चार पैसे महाग लागू द्या किंवा चार पैसे स्वस्त लागू द्या, जाऊ द्या तिकडं. देव काय आपल्याला कुठं कमी करत नाही. जसं असेल तसं असेल. मी तर केली मदत, माझी बस पण चुकली, झालं, पण जाऊ द्या तिकडं. काय आपली वेळ महत्त्वाची, वेळ आपलंच नशीब तसं असतं, दुसऱ्याला दोष देऊन उपयोग नाही. आपलंच नशीब गांडू तर क्या करे पांडू. आता त्या विद्याचं तसंच झालं. मला विद्याला भेटायचं होतं, पण कसं असते, आपली वेळ आलेली नाही अजून विद्याला भेटायची, अजून माझी वेळ आली नाही. त्यामुळं मी विद्याला त्या दिवशी खरं म्हणजे भेटले न, म्हणजे माझ्या भरपूर मनात होतं का मला भेटायचं आहे, पण माझी वेळ नव्हती त्या दिवशी भेटायची. मला रात्रीचं पण लक्षात येतं बेकार वाटतं का तिच्या मुलांना पण मुलींना सगळ्यांना मला भेटायचं होतं. काय करू, माझ्या डोक्यातला विषय जात नाही. त्या दिवशी माझं म्हणजे तसं दिवस पण बेकारच होता, म्हणून त्यामुळं नाही भेटले. माझी म्हणजे अजून तिला मला तिला भेटायची अजून वेळ आलेली नाही, तिला पण मला भेटायची अजून वेळ आलेली नाही. पण भेटणार आम्ही एक दिवस का होईना, पण नक्की भेटणार मी विद्याला. मला लई वाईट वाटतं, लई म्हणजे रात्रीचं पण ना झोपायला लागले की डोक्यात विचार येतो की मी विद्याला भेटले नाही, मी विद्याला भेटले नाही. मला लई वाईट वाटतं. पण एक ना एक दिवस 100% आम्ही भेटणार, भेटणार म्हणजे भेटणार.